मानायला पाहिजे, भारताची जे एअर डिफेन्स सिस्टम होता ते तोडू शकले नाही त्यांनी. त्यामध्ये त्यांची मिसाईल हवेतच उडवलं गेला.
Ladies, ladies.
आणि पण आमचं तसं नाही झालं. आमचा जे प्लॅनिंग होता, ज्या हिशोबाने यांनी कुणाला न कळता असा प्लॅन करून ते अटॅक केली, ते सक्सेस झालं. पण त्यांचं ते चूक होती आणि त्यांची सिस्टमसुद्धा एवढा हे नव्हता. त्यांना बाहेरून बोलायला साथ दिली चायनानं आणि टर्कीनं, पण सिस्टम ते तेवढं स्ट्रॉंग नव्हती जसं एस फोर हंड्रेड रशियाची होती आमच्याकडं किंवा एअर डिफेन्स सिस्टम जी इंडियाची होती त्याच्यासमोर ते झिरो साबित झाले.
पहलगाम येथे निष्पाप पर्यटकांवर जो गोळीबार झाला होता आणि त्यानंतर भारतीय सैनिकांनी जो ऑपरेशन सिंदूर राबवलं आणि त्याच्यामध्ये भारताच्या सैन्याला मोठं यश प्राप्त झालेलं आहे आणि त्याच्यानंतर आता कुठंतरी सीज फायर झालेलं आहे, युद्धबंदी आहे. तरी काल पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी भाषणामध्ये असा उल्लेख केला, काही मुद्दे त्या ठिकाणी उपस्थित केले की बाबा भारत अशा प्रकारचे जे आतापर्यंत कुरघोडे सुरू होते तो कदाही खपवून घेणार नाही कदापि, आणि जसं तसं उत्तर दिलं जाईल तरच आपण चर्चेसाठी तयार असू. या ठिकाणी माजी सैनिक आहेत, आपण बघू शकता की SOLAPURचे माजी सैनिक आहेत. आपण या माजी सैनिक ऑफिसमध्ये आहात आणि या माजी सैनिकांनी खूप मोठं योगदान देशासाठी दिलेलं आहे. पाठीमागच्या काही युद्धांमध्ये या ठिकाणी त्यांनी सहभाग नोंदवलेला होता. कारगिल युद्ध असेल, अनेक युद्धांमध्ये त्यांनी सहभाग नोंदवला होता. त्यांचा आपण अनुभव जाणून घेऊयात, एकंदरीत कशा स्वरूपाचा अनुभव होता, युद्धाची नीती. आता जरी युद्धाची स्थिती बदलली असली तरी सैनिक तेच आहेत. ह्याच गोष्टी काही आता नवीन तरुणांना सैनिकांना फेस करावं लागत आहेत किंवा यांच्या कालावधीमध्ये कशा स्वरूपाचं युद्ध तुम्ही अनुभवलेलं केलं?
मी हवालदार काशीनाथ बनसोडे सिग्नलमध्ये होतो. अठरा एकोणीस वर्ष सर्व्हिस करून रिटायर झालेलो आहे. आता रिटायर होऊन बी अकरा वर्ष झाले. आता सध्या आपल्या देशामध्ये सिंदूर असा ऑपरेशन झालेलं आहे, पण याच्यापूर्वी एकोणीसशे नव्याण्णवमध्ये कारगिलची लढाई झाली होती. त्यावेळेची लढाई वेगळी होती, समोरासमोरची लढाई होती. त्यांनी हाईटवर होते. बोप त्यावेळी बोपरसारख्या तोफचा वापर केल्यानंतर थोडंफार त्यावेळी विजय झाले. पण आता सिंदूर हे हे आहे, लोकांना, निष्पाप लोकांना यात मारलं गेलं पाकिस्तानाच्या ज्याच्या हातामध्ये किंवा आपलं एक मेजर मारला गेला ज्याच्यामध्ये हत्यार नाही जे आणि आतंकवाद्यांनी आपल्याला, आतंकवादी हे पाकिस्तानने तयार केलेले सैनिक त्यांनी तयार केले किंवा त्यांचं सपोर्टेड हे हिंदू लोकांना मारत आहेत. त्यामुळे आता आपल्या देशामध्ये तसं काही सहन न करता वेळोवेळी त्यांनी असा कोणताही प्रकार घडू नये किंवा काय असं घडल्यास मोदी सरकारने वेळेवर त्यांना जबाब द्यायला पाहिजे, असं कोणतेही गर करगोडी होऊ नये. आणि असा काय प्रकार झाला तरी आधी आम्ही माजी सैनिक असून वेळ पडल्या देशासाठी आम्ही अजून बी बॉर्डरवर द्यायला तयार आहे आणि आपला बलिदान देण्यास तयार आहोत.
जे पंतप्रधान नरेंद्र मोदींनी ऑपरेशन सिंदूर राबवलं, मात्र त्यानंतर भारताला खूप मोठं यश प्राप्त झालं, तरी देखील मोदींवर प्रश्न उपस्थित केले जातात की जे भारतीय भारताचे जे परराष्ट्र धोरण आहे किंवा जे कामी आलं नाही, वेगवेगळ्या देशाचा पाठिंबा मिळाला नाही असं बोललं जातंय. ज्या ज्या पद्धतीनं तुर्की असेल किंवा चीन असेल, पाकिस्तानला उघड पाठिंबा दिला, इस्रायल सोडतं इकडे कुणीच पाठिंबा दिला नाही असं बोललं जातंय. काय कसं वाटतंय, काय काय सांगाल?
मी काकासाहेब काशीद. असं आहे, भारतीय भारताला पाठी पाठिंबा सर्वच देशांनी दिला, फक्त चीनला, तुर्की आणि पाकिस्तानला फक्त चीन आणि तुर्कीनीच दिलेला आहे. बाकी त्यांनी जे काय म्हणतील ते भरपूर काय आहे त्यांच्याकडं. फक्त जे गोदी मीडिया त्यांची आहे, जे खोटं बोलून फक्त आपला प्रशंसा करतात आणि बाकी पुढच्या ह्याला भारताला ले डाऊन करायचा विचार करतात. पण तसं काही नाही आहे, कारण भारत आता एक सदृढ आणि सक्षम आपला देश बनलेला आहे. त्याच्यामुळं कुठल्याही परिस्थितीवर कोणतंही केलं तरी त्याच्यावरती आम्ही पूर्णपणे तयार आहोत.
अगदी तुम्ही असाल बघाल या ठिकाणी की युद्धामध्ये अनेक नवीन नवीन शस्त्रास्त्र असतील किंवा ड्रोन असेल किंवा तोफगाळे, वेगवेगळे साहित्य आलेलं आहे. तुमच्या कालावधीमध्ये आता काय फरक वाटतोय बघण्यात, जे आता तुम्ही बघितलं असेल टीव्हीवर, काय एकंदरीत?
पहिल्याच्या युद्धामध्ये समोरासमोरच्या लढाया होत्या. Machine gun, light machine gun, medium machine gun हे हत्यार म्हणजे आमचं सैन्याचं आभूषण होतं. पण आज मोदी सरकार आल्यापासून दोन हजार चौदापासून ते आजपर्यंतचा आमची पाहणं मी जे पाहतो आहे त्यामध्ये रफाल आले, एस चारसो आले आणि एस चारसो हे जे हत्यार आहे हे वर्ल्डला होऊन उरण्यासारखे आमच्या भारताच्या सैन्यामध्ये सामील झालेले आहेत. आणि त्याच पद्धतीनं नेव्ही, एअरफोर्स, आर्मी यांचा जज्बा एकदम जबरदस्त आहे. आणि ह्या ह्याला तोड म्हणजे गाडी एका बैलावर किंवा एका चाकावर चालत नाही, त्याचप्रमाणे सैन्य आणि देशाचे खंबीर नेतृत्व ह्याच्यावर देश अवलंबून असतोय. आणि आज मोदी सरकार ज्या वेळेसपासून आलेलं आहे त्यावेळेसपासून आम्ही सैनिक गर्व महसूस करतो की आम्हाला कुणीतरी आमचा नेता आहे आणि आमच्या पाठीशी खंबीरपणाने उभे राहील आणि आम्ही त्यांच्यासाठी अहोरात्र तन मन धन लावून आम्ही सैनिक सेवा करू. आज देशावर संकट आलेलं आहे. ह्या संकटकालीन मी सोलापूर जिल्हा, महाराष्ट्र, पूर्ण भारताच्या प्रत्येक व्यक्तींना विनंती करतो की जो सैनिक आपले चिमुकले बाळ काल लग्न झालेली पत्नी घरात सोडून देशाच्या सरहद्दीवर आहे ते रुखी सुखी खाऊन आज आपल्यासाठी लढतात, त्यांच्यासाठी आपण मान सन्मान द्यावा, एक माझी विनंतीच आहे. कारण मी आता पाहिलं आहे, मी सैनिक संघटना हे दोन हजार तीनपासून मी सैनिक संघटनेचं कार्य करतोय आणि आज देशाच्या प्रत्येक भागामध्ये जाऊन आलेला आहे. रोज उठतात, एक जण सैनिकावर हल्ला करतात, एक जण उठतंय सैनिकाच्या घरावर हल्ला करतंय, एक जण शेती बळकावतंय, एक जण रस्ताच देत नाही. आणि अशा पद्धतीनं सैनिकाचा मान सन्मान तरी कमीत कमी करा. तुमच्यानं काय होत नसेल तर मान सन्मान जरूर द्या.
अ, आपण बघतो अ, जेव्हापासून अ, मोदी सरकार आलं तेव्हापासून जम्मू काश्मीरची परिस्थिती बदलली असं बोललं जातंय. आता लोक रस्त्यावर येत आहेत, आंदोलन करत आहेत पाकिस्तानच्या विरोधात.
फारच फारच अतिउत्तम. ज्यावेळेस मी श्रीनगरला होतो दोन हजार एकोणीसशे चौऱ्याण्णव ते सत्त्याण्णव हा काळ असा होता की मी माझे बूट चिखलानं कधी माखले नाहीत, पण हाडा मासानं माखलेले होते, ते मी माझ्या डोळ्यानं पाहिले. आज रक्त म्हणजे काय हे मी माझ्या डोळ्यानं पाहिलं आणि त्या रक्तावर मी चालत गेलेलो आहे. एकोणीसशे चौऱ्याण्णव ते सत्त्याण्णव ब्राह्मणा जे श्रीनगरमध्ये, श्रीनगर श्रीनगरचा पुढचा भाग कुपवाडा, बारामुल्ला, उरी अशा भागामध्ये ब्राह्मणांना मारत होते आणि त्या ब्राह्मणाच्या रक्तमासावरून आम्ही चालत होतो. तो दिवस आज नाही, आज चिखलसुद्धा मिळत नाही, कारण तिथे डांबरे झालेले आहेत. हाडाचे खडे आणि रक्ताचं डांबर करून ह्या सैनिकांना सिंचलेला तो रोड आहे. आता त्या रोडला कुणीही हात लावू शकणार नाही, ही मोदी सरकारची गॅरंटी आहे.
आता सध्या खूप मोठा पाठिंबा मिळतोय नरेंद्र मोदीच्या जे ऑपरेशन सिंदूर राबवलंय त्याला. मात्र आजही काही लोक आहेत बोटावर मोजण्याइतके पाकिस्तानला सपोर्ट करतात. काय सांगाल असं लोकांना?
अशा लोकांना मी एकच विनंती करतो, घरचा भेदी लंकाड आहे, घरचा भेदी होऊ नका. तुम्ही राजकारण जरूर करा. राजकारण आणि समाजकारण आणि अर्थकारण हे जे जर धडे जर तुम्ही शिकला असाल तर हे कृत्य तुम्ही करू शकत नाही. पण आज आपल्याच घरचा आपलाच घरचा जर भेडिया आपल्या बकरीला खात असेल तर ते भेडियाला ठेवणं योग्य नाही असं मला वाटतंय. आणि त्या भेडियाला योग्य वेळेस योग्य ते औषध आमच्या मोदी साहेबाकडे आहे आणि ते देतील अशी अपेक्षा आहे.
अ, आपण जर युद्ध बघितलं असेल, चा चाललेलं ऑपरेशन सिंदूर, खूप मोठ्या वल्गना पाकिस्तानकडून केल्या गेल्या. आम्ही हे पाडलं, ते पाडलं, हे जिंकलं, ते जिंकलं. काय सांगाल, ही युद्धनीती म्हणायची तुम्हाला?
सर, मी राजकुमार जमखंडी. बरोबर विचारला तुम्ही. ते म्हणतात की सत्य की हमेशा जय होती है. अब ये वही हुआ है जो आपने ऑपरेशन सिंदूर को देखा है. ये बिल्कुल सत्य के ऊपर चलने वाले हैं, वो जीतेंगे ही जीतेंगे. इसमें आपकी कूटनीति आ गई, आपकी फॉरेन पॉलिसी आ गई और सबकी रक्षा करते हुए जो गवर्नमेंट ने डिसीजन ली थी, जो प्लानिंग की थी और गवर्नमेंट के साथ जिन्होंने तीनों फोर्सों ने, आर्मी ने, एयरफोर्स, इन्होंने जिस तरह से साथ दिया, जिस तरह से ताकत लगाई, ये उसका नतीजा था जो ऑपरेशन सिंदूर सक्सेस हो गया है. हमें बहुत खुशी होती है बोलते हुए कि आज पूरी दुनिया भारत की नाम ले रही है. जो असत्य पे चलता है उसका क्या हुआ हम सब जानते हैं. हम्म? सर, एक मैं इतना ही कर और कुछ पूछना है तो पूछिए.
अ, आपण बघितलं असेल की पाकिस्तानकडून एक मिसाईल पण दिल्लीवर टाकण्याचा प्रयत्न झाला. काय कशा स्वरूपात?
सर, ॲक्च्युली त्यांनी शेवटी त्यांच्याकडेही आहे डिफेन्स टेक्नॉलॉजी, पण अ, मानायला पाहिजे भारताची जे एअर डिफेन्स सिस्टम होता ते तोडू शकले नाही त्यांनी. त्यामध्ये त्यांची मिसाईल हवेतच उडवलं गेला. आणि पण आमचं तसं नाही झालं. आमचा जे प्लॅनिंग होता, ज्या हिशोबाने यांनी कुणाला न कळता असा प्लॅन करून ते अटॅक केली, ते सक्सेस झालं. पण त्यांचं ते चूक होती. हं? आणि त्यांची सिस्टमसुद्धा एवढा हे नव्हता. त्यांना बाहेरून बोलायला साथ दिली चायनानं आणि टर्कीनं, पण सिस्टम ते तेवढं स्ट्रॉंग नव्हती जसं एस फोर हंड्रेड रशियाची होती आमच्याकडं किंवा एअर डिफेन्स सिस्टम जी इंडियाची होती, त्याच्यासमोर ते झिरो साबित झाले. त्यामुळे आमची जीत झाली सर.
म्हणजे हे त्यांच्याकडे जे सिस्टीम होती त्या सिस्टीमला आपले माजी सैनिक देतील मात, माजी सैनिकांना संधी दिली जाते.
सर, माजी सैनिक म्हणून मी हे, आ, नक्की बोलणे मला फार आनंद वाटेल की जे सध्या चालू आहे, ठीक आहे, आमच्या काळात तर हे सर्व नव्हता, पण अजूनसुद्धा असं काही चान्स आम्हाला मिळाला तर आम्ही नक्की ते शिकू आणि नक्की या हिशोबाने लढाई लढायला पुढे जाऊ.
हम्म.
फ्रंटला आम्ही जायला अजूनसुद्धा तयार आहोत आणि आमची टेक्नॉलॉजी, आमची ताकद, आमची शक्ती, आमची सरकारची नियम नीती, देशाची नीती सर्व एकत्र आलं तरी एक फार मोठा गोष्ट आहे. फर्स्ट क्लास युद्ध नक्की जिंकेल. धन्यवाद.
अ, या ठिकाणी काही लेडीज देखील आहेत. काय सांगाल, ऑपरेशन सिंदूरच्या माध्यमातून योग्य अ, उत्तर दिलेलं आहे पाकिस्तानला भारत?
अ, मी डॉक्टर जयश्री मेहता. माझे वडील इंडियन एअरफोर्समध्ये पस्तीस वर्ष सर्व्हिस केलेले आहेत आणि इंडो पाक वॉर, इंडो चायना पाक वॉर हे सगळे त्यांनी केलेलं आहे. आणि एक उदाहरण मी असं सांगू शकते की नाईन्टीन सेवन्टी टूमध्ये माझे वडील बॉर्डरवर होते, सगळ्यांशी फाईट करत होते, पाकिस्तान लोकांशी फाईट करत होते. तर माझे सगळ्यांना त्यांनी बंदूक गोळी दागलेले होते. पण शेवटी काय झालं की त्यावेळेला आमचे वडील म्हणजे एकटेच असं राहिलेले होते आणि त्यांनी सत्तावीस लोकांना मारलेले होते तिथं असं आहे आणि ते लोक चाललेले होते. मग आमचे वडील एकटे राहिले होते. मग त्यावेळेला आमच्या वडिलांनी काय केले, प्रत्येकाचं एक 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 बॉडी आपल्या बॉडीवर घेतले त्यांनी असं आहे. आणि मग शेवटी जेव्हा दोनच बॉडी राहिले ते मेलेले लोकांचं, मग त्या वेळेला कोणीतरी ते पाकिस्तानचा माणूस ओरडला, अरे चल यार, ह्या कुछ भी नहीं मिलेगा आपको, क्या देख रहे हो करके असं म्हटलं. आणि ह्याच्यामुळे माझे वडील वाचले. फक्त दोनच बॉडी होते त्यांच्या अंगावर असं. त्यावेळेला माझे वडील वाचले आणि मग ते नंतर ते सगळे लोक गेले, नंतर ते बॉडीला बाहेर टाकले आणि असं क्रॉलिंग करत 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 त्यांनी फेन्स जे होतं, बाउंड्री जे होतं, त्यांनी इंडियाच्या हद्दीत आले, इंडियाच्या बाउंड्रीमध्ये आले. म्हणजे हे त्यावेळेचं जे पाकिस्तान होतं आणि आत्ताचं जे सिंदूर तुम्ही दाखवा लागला करायला, खरंच it is very really very shameful to talk. कारण मी एक महिला आहे आणि एक महिलांचं दुःख काय असतं आपल्याला सर्वांना माहिती आहे. कारण कर्ता पुरुष, मग ते भाऊ असू दे, वडील असू दे की कोणीही असू दे, जर गेलं तर एका कुटुंबावर, एका परिवारावर किती ओझं येते. अक्षरशः त्यांच्या डोळ्यामध्ये पाणी येते आणि आज रोज त्या पाणी आपण बघून सुद्धा आपल्याला हे लोकांचं मन पगडत नाही. आणि आज जे आपले मोदी सरकारने जे त्यांनी प्लॅन केलेलं आहे की ह्या लोकांना उद्ध्वस्त कर, कारण हे लोक विश्वासाचं नाही आहे. We can never trust and we can never believe these people असं आहे. ह्या लोकांना आपण धडा शिकवायलाच पाहिजे. आणि आपले आज माजी सैनिक नगरचे सगळे जिल्हा बोर्डचे इथे मेंबर्स आहेत, सगळे मोठे अधिकारी आहेत, त्या लोकांनी सुद्धा म्हटले की आज जर आम्हाला एक हाक दिले तर they are ready to face this situation. आणि खरंच जे सिंदूर आज काम करायला लागले, ऑपरेशन जे काय मोदी सरकारने काल आपल्या भाषणमध्ये सांगितलेलं होतं ते सगळं त्यांनी पूर्ण करून दाखव, हेच आमची आशा आहे, हेच अपेक्षा आहे. आणि माझे सगळे जिल्हा बोर्डचे जे अधिकारी आहेत त्यांना पण मी नमन करते की हे लोकांनी सुद्धा सपोर्ट करायला आपली एकमत दाखवलेली, एकजूट दाखवली आणि हीच आमची माजी सैनिकची शक्ती आहे. Thank you so much.
तर या ठिकाणी आपण माजी सैनिकांच्या भावना जाणून घेतलेल्या आहेत. त्यांनी सांगितलेलं खरंच पाकिस्तानला ऑपरेशन सिंदूरच्या माध्यमातून योग्य प्रत्युत्तर देण्यात आलेलं आहे आणि भविष्यामध्ये आम्हाला जरी बोलवलं तरी आम्ही त्यासाठी सैन्य भारतीय सैनिक म्हणून लढण्यासाठी तयार आहोत, असं या ठिकाणी मत यांनी व्यक्त केलेलं आहे. लाईव्ह सोलापूरसाठी विजयकुमार बाबर, सोलापूर.